जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयात नॉर्मल डिलिव्हरीला मोठी पसंती मिळते गेल्या काही वर्षात येथे नॉर्मल प्रसूतीचे प्रमाण सिझरच्या तुलनेत खूप जास्त असून सुमारे ऐंशी टक्के प्रसूती नॉर्मल पद्धतीने होतात जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वर्षभराच्या दरम्यान दोन हजार पाचशे आठ नॉर्मल डिलिव्हरी सामान्य रुग्णालयामध्ये झालेल्या आहेत हा आकडा सीझरच्या तुलनेत खूप मोठा आहे गेल्या वर्षभरामध्ये या रुग्णालयामध्ये दोन हजार पाचशे आठ नॉर्मल डिलिव्हर झालेले आहेत तर एक हजार सातशे वीस हे सीझर झाले आहेत एकशे पंचावन्न हे गर्भविषयीची शस्त्रक्रिया झाल्या आहेत तर दोनशे चौसष्ट कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत इतर वीस शस्त्रक्रिया झाल्या आहेत त्यामुळे जिल्हावास्यांची पूर्ण पसंती या जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयाला मिळते मी श्रीमती छाया बाबर पांडे जिल्हा स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे ऑपरेशन थेटरमध्ये इंचार्ज म्हणून काम बघते येथे आतापर्यंत म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा सीझर एकशे सतरा सतराशे वीस झालेले आहेत त्याच्यानंतर नॉर्मल डिलेवरी पंचवीसशे आठ झालेले आहेत गर्भ पिशवीचे ऑपरेशन एकशे पंचावन्न झालेले आहे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया दोनशे चौसष्ट झालेल्या आहे आणि इतरही बरेचसे ऑपरेशन होतात इथे सर्व सेवा ह्या विनामूल्य पुरविल्या जातात याच्यासाठी म्हणजे ज्या डिलिव्हरी झालेल्या बाया यांना सुट्टी झाल्यानंतर त्यांना आपण घरपोच अँब्युलन्स सेवा सुद्धा पुरवतो नातेवाईकांना राहण्यासाठी इथे मोफत धर्मशाळा उपलब्ध केलेली आहे याचा आणि इथे सर्व स्टाफ वेल ट्रेन आहे सर्व डॉक्टर्स चांगले आहेत आणि इथे रुग्णांना जेवणही मोफत मिळ दिल्या जातं त्याच्यामध्येच रुग्णांना चांगला प्रोटीनयुक्त आहार मिळावा म्हणून गुळ शेंगदाण्याचे लाडू लाडू दिले जातात कडधान्याची उसळ दिल्या जाते सकाळ संध्याकाळचं जेवण दिल्या जातं त्यासोबत माझी अशी रुग्णांना सांगायची इच्छा आहे की ज्या गर्भवती महिला आहे त्यांनी अगोदरच आपलं रक्ताचं प्रमाण वाढवावं हो। त्याच्यासाठी अ कडधान्याची उसळ हिरव्या पालेभाज्या खाव्यात जेणेकरून वेळेवर ज्या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया क्रिया करायची वेळ येते तेव्हा रक्त रक्ताचं प्रमाण कमी पडू नये यासाठी नाही तर मग वेळेवर खूप धावपळ करावी लागते आपल्याला ब्लड बँकेमधून ब्लड आणावं लागतं वेळेवर येणाऱ्या ज्या गुंतागुंतीची जी प्रोसिजर आहे ती कमी करता येईल आपल्याला याच्यामुळे रुग्णांनी पुन्हा लोहयुक्त हो गोळ्यांचं व्यवस्थित सेवन करावं आपलं जेवण दररोजचं व्यवस्थित ठेवावं आणि इथे ज्या प्रसुतीपूर्व आणि प्रसुती पश्चात ज्या सेवा दिल्या जातात त्या सगळ्या विनामूल्य आहे तर सर्वात जास्त सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही सगळ्यात ही सर्वांना कळकळून कुल विनंती आहे